नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा Mobilewala Electrical Teacher आणि learn and earn या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ बनवणार आहोत, ज्यामध्ये हा जो Ceilingfan आहे, हा सिलिंग फॅनचा बेस आहे आणि या बेसमध्ये अडकलेली बेरिंग जर आपल्याकडे Puller अवेलेबल नसेल तर कशा प्रकारे काढायची अत्यंत सोप्या पद्धतीने आणि स्वस्तात Puller कसं तयार करायचं याचं प्रात्यक्षिक आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, छोटासा व्हिडिओ आहे पण माहिती फार महत्त्वपूर्ण आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, कारण या चॅनलमध्ये आपल्याला अशाच प्रकारचे जुगाड व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपल्याला हे बेरिंग काढण्यासाठी हा अशा प्रकारचा एक नट घ्यायचा आहे. पाहू शकता हा नट साधारणतः तीन इंची आणि बारा नंबरचा हा नट आहे. तर पाहू शकता ज्यावेळेस आपण नट असा याच्या बेरिंग मध्ये घालतो त्यावेळेस हा जात नाही, तर त्याला आपल्याला ग्राइंडरनं घासून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ग्राइंडरनं घासून हा पातळ करायचा आहे आणि त्यासोबतच याच्या कॉलर ज्या आहेत साईडच्या त्या आपण ग्राइंडरवर घासून घ्यायच्या आहेत. तर त्या घासल्यानंतर पाहू शकता हा नट थोडासा जड जातो, पण आपल्याला बेरिंग मध्ये आतमध्ये जातो हा नट. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, नट बोल्ट आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा नट जो आहे अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे की ही जी कॉलर जी आहे ती बेरिंग मध्ये अडकली पाहिजे आणि नट इकडे सरकला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, असा एक छोटासा नट किंवा तुम्ही कुठलेही वापरू शकता त्याला अशा प्रकारे फिटिंग करायचं जेणेकरून ते बाजूला निघणार नाही. त्यानंतर आपल्याला फक्त इथं पकड ठेवायची अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला ते वायसर बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा नट बोल्ट हाताने हा आवळा जाणार नाही, तर आपल्याला बारा नंबरचा पाना घ्यायचा आहे आणि पाहू शकताय बेरिंग आपली इझी मध्ये निघत आहे.
अशा प्रकारे आपली बेरिंग इझी गोइंग मध्ये निघाली आहे. तर बेरिंग का निघाली मित्रांनो, तर याची जी कॉलर आहे ती याच्यात अडकली आणि आपण पकड जी घातली होती आतमध्ये त्याच्या या दोन्हीच्या स्ट्रेसमुळे बेरिंग निघालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपर्यंत पूर्ण पाहिला त्याबद्दल. आणि पुन्हा एकदा विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्यासोबत बेल आयकॉनचं बटन दाबा, त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळते. धन्यवाद.